शिवनाकवाडीत दुसऱ्या दिवशी रुग्णसंख्येत वाढ, सहाशे एक्कावन्न जणांवर उपचार, सात जण अतिदक्षता विभागात. शिरोळ तालुक्यातील शिवनाकवाडी येथे यात्रेदरम्यान अन्नातून विषबाधा झाल्याने रुग्णसंख्या वाढत आहे. बुधवारी सहाशे अकरा रुग्णांवर उपचार करण्यात आले होते, मात्र गुरुवारी हा आकडा एक हजार सत्तावीस वर पोहोचला आहे. या सहाशे एक्कावन्न रुग्णांवर प्राथमिक उपचार करण्यात आले असून एकशे पंचावन्न रुग्ण इचलकरंजी येथील I G M रुग्णालयात दाखल आहेत. फेरतपासणी दरम्यान चारशे सोळा जणांना उपचार देण्यात आले आहेत. दरम्यान तीन लहान मुले आणि चार वयस्कर व्यक्तींवर अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत.
सीमेलगत गावांनाही विषबाधेचा फटका बसला आहे. ही विषबाधा फक्त शिवनाकवाडीपुरती मर्यादित न राहता सीमेलगतच्या गावांमध्येही पसरली आहे. आज सकाळी शिरदवाड येथील तीस रुग्ण I G M रुग्णालयात पाठवण्यात आले. तसेच कर्नाटक राज्यातील मानकापूर येथील पन्नास रुग्णांवर शिवनाकवाडी आरोग्य केंद्रात उपचार करण्यात आले आहेत. वृद्ध रुग्णांची प्रकृती अधिक चिंताजनक असल्याचे आरोग्य विभागानं सांगितलं. या परिस्थितीवर त्वरित नियंत्रण मिळवण्यासाठी जिल्हा आरोग्य विभाग पूर्ण क्षमतेने कार्यरत आहे. अडुसष्ट जणांचे वैद्यकीय पथक तीन शिफ्टमध्ये चोवीस तास सेवा देत आहे. परिस्थिती सध्या नियंत्रणात असली तरी बुधवारी उपचार घेतलेल्या काही रुग्णांना पुन्हा त्रास जाणवत असल्याने ते पुन्हा रुग्णालयात दाखल होत आहेत, अशी माहिती तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पांडुरंग खटावकर यांनी दिली. गुरुवारी खासदार धैर्यशील माने यांनी शिवनाकवाडीला भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. त्यांनी प्रशासनाला सतर्कतेच्या सूचना दिल्या आणि नागरिकांना घाबरून न जाण्याचे आवाहन केलं. याशिवाय जिल्हा अधिकारी अमोल येडगे यांनीही घटनास्थळी जाऊन रुग्णांची विचारपूस केली आणि आरोग्य विभागाला आवश्यक उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या. आरोग्य विभागाने नागरिकांना शिळे अन्न खाणे टाळण्याचा सल्ला दिला आहे. तसेच पाणी उकळून प्यावं, बाहेरील अन्नपदार्थ टाळावेत आणि कोणालाही त्रास जाणवत असल्यास त्वरित आरोग्य केंद्राशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं आहे. संपूर्ण यंत्रणा परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी कार्यरत असून नागरिकांनी घाबरून न जाता प्रशासनास सहकार्य करावं असं आवाहन करण्यात आलं आहे.
पर्यंत काळजी गावांनी एकत्रपणे त्या ठिकाणी घेतले. प्रशासनाचं मी मुद्दामून आज अभिनंदन पार्शली करेन, कारण अजून आपण त्यातनं बाहेर नाही पडलेलो. ज्यावेळी ते निश्चितपणे आपण त्यातनं संपूर्णपणे बाहेर पडू, निश्चितच एका बिकट परिस्थितीमधनं जात असताना एकमेकाच्या साथीतनंच त्या लोकांनी बाहेर पडायचं असतं आणि ग्रामस्थांना सर्व बाजूनी या ठिकाणी आता मदत होते. मी प्रशासनानं अतिशय गतिशीलपणे त्याचं काम केलंय. अभिनंदन. आपण संपूर्ण शेवटचा पेशंट सुखरूप घरी झाल्यानंतर प्रशासनाचं आणि गावचं आपण अभिनंदन करू, पण ही आज आपली जबाबदारी आहे अलर्ट राहण्याची. शेवटचा माणूस जोपर्यंत घरामध्ये सुखरूप जात नाही, त्याची हेल्थ व्यवस्थित राहत नाही, नंतर त्याचं थोडंसं या ठिकाणी मॉनिटरिंग होत नाही, तोपर्यंत आपण जागरूक राहणं गरजेचं आहे. आत्तापर्यंत झालेलं काम उत्तम आहे, पण याच्यापेक्षा आत्ता आणखी जागरूक राहून याच्या पुढच्या काळामध्ये कुठलीही बिकट परिस्थिती उद्भवू नये आणि कुठेही हलगर्जीपणा होऊ नये याची काळजी प्रशासनाच्या वतीनं तिन्ही प्रमुख त्या ठिकाणी घेत आहेत. बी डी ओ साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील आणि या ठिकाणी टी एच ओ साहेब असतील, हे सगळेच जण टीम म्हणून काम करतायत. जिल्ह्यातल्या इतर तालुक्यातली सुद्धा आरोग्य यंत्रणा आज या ठिकाणी आपल्या गावामध्ये आणि I G एममध्ये त्या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. काही सूचना मला या ठिकाणी मिळाल्या की I G एममध्ये बेडची काही कमी आहे, तीही या ठिकाणी येणाऱ्या काही वेळामध्ये आम्ही ती पूर्णत्वास नेऊ आणि कुठल्याही नागरिकाची गैरसोय होणार नाही याची खबरदारी शासनाच्या वतीने घेतली जाईल.
लगतच आपली पंचगंगा.
अजून सॅम्पल टेस्टिंग काल झालेलं आहे, त्यामुळे अजून क्लिअर रिपोर्ट आल्याशिवाय नेमकं कशामुळे झालं याच्यावर आत्ता भाष्य करणं योग्य नाही. आणि पंचगंगा प्रदूषण हा आपला ऐरणीवरचा विषय आहेच आणि त्याच्यासाठी ॲड्रेस करण्यासाठी शासन पातळीवर पावलं या ठिकाणी सुरू आहेत आणि त्याचा येणाऱ्या वर्ष दोन वर्षामध्ये आपल्याला लक्षात येईल की आपण त्याच्यावरची काय कामं त्या ठिकाणी केलेली आहेत. पण आज इथं जे परिस्थिती उद्भवली, झालेला महाप्रसाद, महाप्रसादामध्ये जेवलेली लोकं, पाणी पुरवठ्यावर जर झाला असेल तर मग प्रत्येक कुटुंबामध्ये त्या ठिकाणी तो पाणी पुरवठा झालेला आहे, त्यामुळं जे प्रसादा आलेत त्यांच्यामध्येच ती संख्या आपल्याला जास्त आढळून दिसते. याचा अर्थ कुठंतरी त्याचं लिंक यामध्ये असावा असा प्रथमदर्शनी जो काही या ठिकाणी अहवाल आहे त्यामध्ये या ठिकाणी लक्षात येतं. जर महाप्रसादामध्ये काही गोष्टी त्याचा आता फूड टेस्टिंग रिपोर्ट तहसीलदार साहेबांनी, बी डी ओ साहेबांनी, जिल्हा आरोग्य अधिकारी आणि तालुका आरोग्य अधिकारी यांनी त्याचा रिपोर्टसाठी या ठिकाणी पुढं पा पाठवलेला आहे. त्याचा एकदा क्लिअर इंडिकेशन आलं की नेमकं काय कारण आहे ते त्यावर मग आपल्याला भाष्य करता येईल. पण आत्ता आपली प्राथमिकता असणारे जे आज पेशंट आहेत त्यांच्यावर उपचार व्यवस्थित होणे, एकही पेशंटला कुठं दगाफटका होणे याची काळजी घेणे, घरामध्ये कुणीही या ठिकाणी उपचार घरगुती न घेता शासन या ठिकाणी सर्व यंत्रणेशी आपल्या गावामध्ये असेल, I G एममध्ये असेल, दत्तवाडमध्ये असेल, जिल्हा रुग्णालयामध्ये असेल, याच्यामध्ये या ठिकाणी त्याचं व्यवस्थापन कक्ष तयार केलेले आहेत आणि सर्व डॉक्टरांची टीम स्वतः तहसीलदार, बी डी ओ आणि T H O, D H O स्वतः या ठिकाणी येऊन गेले. मॉनिटर रात्रंदिवस याच्यावर या ठिकाणी करतायत. आत्तापर्यंत सहाशेपेक्षा जास्त केसेस या ठिकाणी आपल्या गावामधल्या त्याच्यामध्ये आढळलेले आहेत. याच्यापेक्षाही जास्त केसेस असण्याची शक्यता आहे जे आम्हाला ऑन रेकॉर्ड आज नाही आहेत, जे कदाचित घरच्या घरीच उपचार घेत आहेत किंवा काही पै पाहुणे आले असतील पण ते इथे ॲडमिट नसल्यामुळे किंवा आपल्या वेसिनिटीमध्ये नसल्यामुळे आपल्याला त्याचा क्लिअर रेकॉर्ड या ठिकाणी माहिती नाही. डॉक्टरांशी या टीमबरोबरच आता व्हाईट आर्मीची सुद्धा प्रमुख आणि त्यांची सर्व टीम या ठिकाणी इथं दाखल झालेली आहे. सर्व पातळीवरची मदत शासन स्तरावरची आणि सामाजिक संस्थांची गावामध्ये या ठिकाणी उपलब्ध आहे. मला आपल्याला विनंती करायची आहे की याच्यामध्ये काळजी करण्याचं काही कारण नाही. सर्व रुग्णांची योग्य व्यवस्था या ठिकाणी प्रशासनाच्या वतीनं घेण्यात येते. महिलांची संख्या विशेषतः त्या ठिकाणी जास्त आहे. मी आता रेकॉर्डवर विचारलं तर त्या ठिकाणी महिलांची संख्या जास्त आहे. हा हे लपवण्यासारखं नाही, लाजण्यासारखं नाही. आपल्याला उपचार घेणं आणि व्यवस्थित होणं हे त्याच्या मागचं अत्यंत महत्त्वाचं गमक आहे. आणि म्हणून माझी विनंती लोकप्रतिनिधी म्हणून राहील की दीर्घकालीन उपाययोजना करण्याचं ते या ठिकाणी जे आपण पहिला प्रश्न विचारला त्याच्यामध्ये आमचा उपाययोजना सुरूच आहेत, पण आत्ता जो ॲक्शन प्लॅन आहे तो अतिशय सुसज्जपणे त्या ठिकाणी चालू आहे. आमचे जिल्हाप्रमुख सुद्धा याच्यावर रवींद्र माने साहेब हे सातत्यानं लक्ष ठेवून आहेत. ग्रामपंचायतीची सगळी बॉडी रात्रंदिवस त्याच्यामध्ये त्या ठिकाणी काम करते. निश्चितच यातनं सुखरूप गाव तर या ठिकाणी निश्चितपणे पार पडेलच, पण कुठल्याही यात्रा समारंभांच्या मध्ये आता याच्या पुढच्या काळामध्ये दक्षता घेणं फूडच्या बाबतीत, खाण्यापिण्याच्या बाबतीत हे अत्यंत महत्त्वाचं झालं आहे. कारण गाव त्या ठिकाणी जेवायला एकत्रपणे येत असतं, त्यामुळं ज्यावेळी अशा पद्धतीचे सांस्कृतिक कार्यक्रम असतात किंवा एखादं मोठं जेवण असेल, लग्न समारंभाचा कार्यक्रम असेल, तर त्यावेळी या ठिकाणी जेवणामध्ये विशेष लक्ष देणं ही आता या ठिकाणी काळाची गरज आहे.
सर, काही प्रमाणात काल संध्याकाळी औषध पुरवठा व आरोग्य कर्मचाऱ्यांची धावपळ झाली, हे आरोग्य विभागाचं अपयश म्हणतात.
नाही, हे बघा, अचानक झालेल्या परिस्थितीवर सामना तयार होणं आणि त्याच्यातनं मार्ग काढणं हे सर्व प्रशासन त्याच्यासाठी प्रयत्नशील असतं. आणि निश्चितपणे इतक्या मोठ्या संख्येनं ज्यावेळी एखादी परिस्थिती उद्भवती त्यावर त्याला नियंत्रण आणण्यासाठी ओढाताण ही होणारच. ती होत असताना अपयश न म्हणता उलटं त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं ते कंट्रोल आणण्यासाठी म्हणून दिवसरात्र प्रयत्न केलेत. ग्रामस्थांनी त्याला मदत केलेली आहे. अब्दुल्लाटचे सगळे ग्रामस्थ त्याच्याबरोबर त्या ठिकाणी रात्रंदिवस राबलेत. त्यामुळं सुरक्षित ठेवण्याच्या दृष्टिकोनातनं जसं त्यांना कळेल तशा पद्धतीनं ॲक्शन मोडवर प्रशासन तात्काळ त्या ठिकाणी आलं. आणि आता आपण बघितलं तर बऱ्याच लोकांचे डिस्चार्ज ही काल ह्या दोन दिवसामध्ये त्या ठिकाणी झालेले आहेत. परिस्थिती आता आटोक्यात त्या ठिकाणी येते, पण काही केसेस वाढतायत ही, काही केसेसमध्ये अजून सुद्धा वृद्धी होते. त्यामुळं अंगावर न काढता लोकांनी जी असणारी शासन व्यवस्था आहे त्याच्याकडनं या ठिकाणी मार्गदर्शन घ्यावं, योग्य तो उपचार त्या ठिकाणी लोकांनी घ्यावा. आणि शासन याच्यामध्ये कुठेही कमी पडत नाही, प्रशासन त्याच्यामध्ये कमी पडत नाहीये. प्रशासकीय अधिकारी सर्वोच्च अधिकाऱ्यांच्यापासून ते शेवटच्या माणसापर्यंत या ठिकाणी येतात. सेवाभावी हा आरोग्यमंत्री स्वतः पालकमंत्री आहेत आपल्या जिल्ह्याचे, त्यांनी सुद्धा याच्यावर पालकमंत्र्यांचं सातत्यानं त्याचं ऑब्झर्वेशन चालू आहे.
आरोग्यमंत्री स्वतः बोलले फोनवरून तुमच्याशी. स- आरोग्यमंत्र्यांनी.
मी आज दिल्लीचं अधिवेशन काल चालू असताना सुद्धा आज सकाळी खास विमान करून याच्यासाठीच या ठिकाणी ही परिस्थिती गंभीर होऊ नये आणि त्याच्यामध्ये या ठिकाणी लगेच ॲक्शन मोडवर येण्याच्या दृष्टिकोनातनं उपाययोजना कराव्यात यासाठी मी कालपासून प्रयत्नात होतो. आज मला मनापासूनचं समाधान आहे की ग्रामस्थांनी सुद्धा तिथं सहकार्य केलेलं आहे आणि प्रशासन अतिशय योग्य रीतीनं पाऊल उचलतं.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हर घर जल शुद्ध जल ही योजना आखली आहे, पण या गावाला अद्यापही दूधगंगेचं शुद्ध पाणी मिळालं नाही. ही योजना रखडली गेलेली आहे. ही योजना तुम्ही मतदारसंघाचे पालक म्हणून तुम्ही पूर्ण कार्यान्वित करणार का?
आज अनेक गावांच्या योजनांची रिव्ह्यू त्या ठिकाणी सुरू आहेत, काही कार्यान्वित असणाऱ्या योजना आहेत. पूर्वी मला वाटतं ही चार गावची योजना वेगळी त्या ठिकाणी होती, लाटवाडी आणि शिवनाकवाडी अशी चार गावची योजना त्या ठिकाणी होती. आता यांची स्वतंत्र योजना होण्याच्या संदर्भात गावानं प्रस्तावित केलं आणि त्या अनुषंगानं त्यांचं कामही या ठिकाणी गतीनं त्या ठिकाणी सुरू आहे. प्रदूषण रोखण्याचं का काम हे सर्वांचं एकत्रपणे या ठिकाणी आहे.
रिवाज एस्टिमेट झाले.
ज्या पद्धतीनं प्रशासन त्याच्यामध्ये लक्ष घालते त्याचं लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही सगळ्यांनी त्यामध्ये या ठिकाणी प्रयत्न करणं गरजेचं आहे. मोठ्या शहरांचं कॉन्ट्रीब्युशन, लहान गावांचं कॉन्ट्रीब्युशन याचा एक रोडमॅप त्या ठिकाणी तयार आहे आणि राज्य आणि केंद्र शासनाच्या वतीनं त्याच्यावरच्या नियोजनाच्यासाठी सुद्धा आराखडे तयार आहेत. आज दूधगंगा नदीवरनं पाणी पुरवठ्याचा प्रस्ताव त्या ठिकाणी त्यांचा जो आहे तो कुठल्या टप्प्यावर आहे आणि काय नेमकी परिस्थिती आहे, जे काय परिस्थिती आहे त्याचा रिव्ह्यू मी लवकरच या ठिकाणी सी ओ साहेबांच्यापर्यंत त्या ठिकाणी घेईन.
रिवाज एस्टिमेट झाले साहेब आमचा.
जिल्ह्यातल्या योजनांचा रिव्ह्यू घेत असताना निश्चितपणे शिवनाकवाडीकरांना सुद्धा मूलभूत गरजांमध्ये शुद्ध आणि मुबलक पाणी मिळणं ही प्रत्येक ग्रामस्थाची या ठिकाणी खऱ्या अर्थानं गरज लक्षात घेऊन आम्ही त्याच्यामध्ये उपाययोजना करू.
शिवनाकवाडी येथे विषबाधा घटना घडल्यानंतर या ठिकाणी आरोग्य विभागाचे एक तालुका वैद्यकीय अधिकारी, वैद्यकीय अधिकारी सात, समुदाय अधिकारी वीस, आरोग्य सेवक अठ्ठावीस, आरोग्य सेविका पंधरा, औषध निर्माण अधिकारी चार, आरोग्य सहाय्यक चार व प्राथमिक आरोग्य केंद्राकडे सात ॲम्ब्युलन्स येथे सेवा बजावत आहेत. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, शिवनाकवाडी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.